लोहगड एक असा गड जो गडच मजबूत नाही तर त्याचा इतिहास पण आपल्याला मोठा पाहायला भेटतो. मित्रांनो, आज आपण भटकंती करणार आहे ती म्हणजेच लोहगडाची. तर आपल्याला बराचसा इतिहास हा लोहगडचा आज पाहायला भेटेल. समुद्रसपाटीपासून 3420 फूट उंचीवर असणारा हा लोहगड पुणे जिल्ह्यातील लोणावळा ठिकाणी येतो. लोहगड अंदाजे 2000 वर्षापूर्वीचा असावा असे म्हणतात. जर लोहगड महाराजांच्या टायमाचा इतिहास पाहायला गेलं तर 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड आणि विसापूर हे दोन्ही किल्ले स्वराज्यामध्ये सामील केले. त्यानंतरला इसवी सन 65मध्ये झालेल्या पुरंदराच्या तहामध्ये हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन करायला लागला. पुढे 13 मे 1670मध्ये परत मराठ्यांनी हा किल्ला जिंकला. चला तर मित्रांनो, इकडनं आपण लोहगड स्टार्ट करूया. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, ज्या कारण त्यांना पण संपूर्ण लोहगडाचा इतिहास समजेल.
जय शिवराय मित्रांनो, मी आहे संदेश आणि तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. आज आपण आलो आहे मित्रांनो लोहगडावरती. मित्रांनो, लोहगडचं सांगायला गेलं तर सुट्टीच्या दिवशीला अनेक जण भेट देतात लोहगडला, मात्र त्यांचा बऱ्यापैकी लोहगड अपुरा राहतो. मात्र आज आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला संपूर्ण लोहगडचं आहे ना, लोहगडवर तुम्हाला काय पाहायला भेटेल आणि लोहगडचा इतिहाससुद्धा तुम्हाला समजेल. तर आज आपण जो प्रवेशद्वार आहे त्यापासून आतमध्ये आलो. थोड्याच मिनटात आपल्याला तिकीट काउंटर आहे, तिथं आपल्याला 25 रुपये द्यायला लागतात जर लोहगड आपल्याला पाहायचं असेल तर. तर जाऊया. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट मात्र नक्कीच करा.
लोहगड फिरण्यासाठी आपल्याला एकूण 25 रुपयाचे तिकीट काढायला लागते आणि जर फॉरेन कंट्रीमधून कोण आला असेल त्याच्यासाठी हीच तिकीट 300 रुपयाची आहे.
मित्रांनो, बऱ्यापैकी आपण 10-15 मिनटं चाललो तर आपण बुरुजा खालती येतो. आपल्या साईडलाच आहे, उजव्या साईडला बुरुज आणि त्याच्या खालतीच आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला 25 रुपयाचे एक तिकीट भेटते पर पर्सन. आता आम्ही तिघं जण आहे, तुम्हाला पहिली ओळख करून देतो. तर हा करण आहे, तुम्हाला माहिती असेल. आणि हा आपल्याला म्हणजे मध्येच भेटला. तर एक भटकंती एक प्रवासमध्ये आपल्याला अनेक असे मित्र पाहायला भेटतात जे अनोळखी असतात, पण भेटल्यानंतर असे वाटतात की आपल्या ओळखीचाच आहे. तर आता इकडनं, आणि त्याचं नाव मंदार, खरं नाव आपल्याला लक्षात नाही राहत, जाईपर्यंत नाही राहत. तर आपण तिकडनं आलो तिकीट काउंटरपासनं आणि बऱ्यापैकी पायऱ्या मित्रांनो आता चांगल्याच आहेत, म्हणजे या कधीच्या असेल माहिती नाही. तर जाऊया आणि पहिला आपल्याला गावेल तो गणेश दरवाजा, त्यानंतरच वरती अनेक आपल्याला एकूण 4 दरवाजे पाहायला भेटतात आहे. पहिला आहे गणेश दरवाजा.
लोहगड एक असा गड आहे जो आजकालच्या यंग पिढीला गडकिल्ल्यांचा महत्त्व सांगायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे तर लोहगड एक आपल्यासाठी चांगलं ठिकाण आहे, कारण इथं आपल्याला चांगल्या प्रकारच्या पायऱ्या आणि एक मजबूत किल्ला पाहायला भेटतो.
मित्रांनो, थोड्याच वेळात पोहोचू आपण गणेश दरवाजाजवळ, तो आपल्या समोरच आहे. हा पहा, मित्रांनो, मजबूत आणि बुलंद आपल्या दोन्ही साईडला तटबंद्या पाहायला भेटतात आहे आणि अजून पण तसाच आहे जसा महाराजांच्या टायमाला होता. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे गणेश दरवाजाजवळ. मात्र जेव्हा आपल्याला गणेश दरवाजाच्या दोन्ही बाजूला गणपतींचं छायाचित्र पाहायला भेटतं.
जसं आपल्याला लोहगड आपल्याला मजबूत आणि बुलंद पाहायला भेटतो, तसेच आपल्याला त्याचे प्रवेशद्वार सुद्धा पाहायला भेटतात.
आणि दरवाजाच्याच पाठीमागे आपल्याला दोन्ही साईडला देवळ्या पाहायला भेटतात. इथे एक देवळी आहे. त्या देवळ्या मित्रांनो जेव्हा महाराजांच्या टायमाला जेव्हा आपले मावळे होते ना त्यांच्यासाठी ठेवायचे, जिथं पहारा देण्यासाठी. मित्रांनो, गणेश दरवाजाच्या आहे ना उजव्या साईडला आपण जेव्हा या गुफेत येतो ना मित्रांनो, बाहेर एवढं गरमी आहे ना, पण इथं आलं जे थंडावा वाटतो चारही साईडला आहे आणि कमीत कमी एवढं मोठं आहे की कोणी पण उभं राहू शकतो. आणि याच्या दोन्ही साईडला आपल्याला म्हणजे दोन खिडकी टाईप आहे. मात्र हे आहे ना कुठल्या तरी शत्रूवर पहारा देण्यासाठी होता.
गणेश दरवाजाच्या उजव्या साईडला आपल्याला शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी एक गुफा पाहायला भेटते.
मित्रांनो, गणेश दरवाजापासून पुढे येतो तर आपल्याला एका साईडला खालती येण्यासाठी मार्ग भेटतो आणि त्यासमोरच आपल्याला बुरुज पाहायला भेटतो, तो माझ्या मागच्या साईडला आहे. आणि त्याच पुढे जातो तर आपल्याला एक छोटीशी आहे ना गुफा आहे आणि त्यानंतरलाच आहे ना एक चोर दरवाजा पाहायला भेटतो, तो पाहूया आणि त्यानंतरला आपण वरती जाऊया.
गणेश दरवाजाच्या पुढे येतो त्या एका प्रकारे आपल्याला एक गुफा पाहायला भेटते, पण ही गुफा नसून तेव्हाच्या काळातलं हे बाथरूम आहे. कारण इथे जात असाल तर टॉर्च नक्कीच घेऊन जा, कारण ह्या काळोखात कुठला पक्षी आणि कुठला प्राणी येईल ह्याचा आपल्याला अंदाज नाही.
मित्रांनो, जाऊया आतमध्ये आणि ह्याच्या आतमध्ये जाताना आपल्याला कोण गावलं आधीच भीती वाटते. मित्रांनो, इथं आहे ना पहिल्या टायमाला म्हणजे महाराजांच्या टायमाला आहे ना हे इथं बाथरूम आहे. बऱ्यापैकी इथं काळोख आहे तर आपण काय दाखवू शकत नाही. मित्रांनो, जेव्हा आपण बाथरूमच्या समोर नाही येतो, हा आहे आपल्याला चोर दरवाजा पाहायला भेटतोय. म्हणजे तेव्हाच्या टायमाला जर युद्ध व्हायचं तेव्हा मित्रांनो इकडनं आपल्याला खालती जाण्यास मार्ग भेटेल, जो आता आपल्याला दरी पाहायला भेटते. मात्र जेव्हा आपण इकडनं येतो तर इथं समोरच आपल्याला पावना लेक पाहायला भेटतो. अजून बरंचसं आपल्याला वरती जाऊन पाहायचं आहे.
लोहगड एक असा गड आहे जे आपण तिन्ही ऋतूमध्ये भटकंती करू शकतो, पण जास्त जण ह्याला पावसाळ्यात भेट देतात. पण तुम्हाला पण जर पावसाळ्यात यायचं असेल तर सुट्टीच्या टायमाला येऊ नका, नाहीतर तुम्हाला अशा प्रकारची गर्दी पाहायला भेटेल.
मित्रांनो, गणेश दरवाजाच्या पुढे येतो तेव्हा आपल्याला अजून एक दरवाजा लावतो. मित्रांनो, इथं आपल्याला साईन बोर्ड नाही दिला आहे, ज्या कारण आपल्याला समजत नाही की हा दरवाजा कोणता आहे. मात्र गडावर एकूण 3 दरवाजे पाहायला भेटतात. पहिला आहे तो आपल्याला गणेश दरवाजा, त्यानंतर नारायण दरवाजा पाहायला भेटतो, त्यानंतर लास्टला आहे तो हनुमान दरवाजा. मात्र ह्या बाजूला आपल्याला कोणताही साईन बोर्ड पाहायला नाही भेटलेला आहे. आता ह्याच्यापासून आपल्याला वरती जायचं आहे, तिथं आपल्याला पाण्याच्या टाक्या पाहायला भेटेल आणि ह्याच्यावरतीच एक बुरुज आहे.
तर बघूया आणि गडावर येऊन आपल्याला काय काय पाहायला भेटतंय ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर समजेलच. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा.
आता पाहूया लोहगडाचा इतिहास. काही काही मध्ये असं दाखवलं आहे की सुरत शहराची लुटून आणलेली संपत्ती नेताजी पालकरने लोहगडावरती आणलेली. तर 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड आणि विसापूर हे दोन्ही किल्ले स्वराज्यामध्ये सामील केले. त्यानंतरला इसवी सन 65 मध्ये झालेल्या पुरंदराच्या तहामध्ये हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन करायला लागला. पुढे 13 मे 1670 मध्ये परत मराठ्यांनी हा किल्ला जिंकला. खूप टाइम लोहगड आणि विसापूर हा मराठ्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर 1818 मध्ये हा किल्ला ब्रिटिशांनी घेतला. गडावरती पाहणारे ठिकाण म्हणजे 3 महादरवाजे पाहायला भेटतात. शिवमंदिर, विंचूकडा आणि सोळाकोनी तलाव हे सुद्धा पाहायला भेटतात आणि गडावरील सर्वात मोठी गुफा ही सुद्धा आपल्याला पाहायला भेटते.
मित्रांनो, थोडासाच वरती चाललो ना तर आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा म्हणजे नारायण दरवाजा पाहायला भेटतो. मात्र आपल्या समोरच आहे
नारायण दरवाजा. नाना फडणीसनी बांधलेला हा दरवाजा किल्ल्यावरील आपल्याला दुसरा दरवाजा पाहायला भेटतो.
ह्या दोन्ही साईडला मित्रांनो देवळ्या पाहायला भेटतात. मात्र ह्या देवळ्या आपल्याला छोट्या आहेत ह्याही साईडला. मात्र जेव्हा आपण खालती 25 रुपये देतो, बऱ्याचशा लोकांना विचार येतो की आपल्या महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती येऊन पण आपल्याला पैसे द्यायला लागतात का? मात्र त्यांना एकच सांगायचं आहे, हे पहा मित्रांनो, आपल्याला ह्याच्यासाठी 25 रुपये द्यायला लागतात. मात्र किती घाणेरडीगिरी आहे. 10 रुपयाची पाण्याची बॉटल आहे, 10 रुपये दिले, खालती घेऊन जाताना दम लागतोय. अशांनो मित्रांनो खरंच येऊ नका, तुमची गरज नाही ना तुम्हाला गडकिल्ल्यांवरती तुमची गरज आहे ना कशावरती तुमची गरज आहे. नाही आलात तर बरं होईल, बऱ्याचशा लोकांना चांगलं वाटेल. जाऊया, कारण इथे जागे जागेवर आपल्याला कचऱ्याच्या पेट्या आहेत, पण इथं बऱ्याचसं आपल्याला खालती पण दाखवायचं अजून कचरा. आज जाऊया वरती. असं कोण करत असेल तर मित्रांनो खरंच नका करू. आता ह्याच्यानंतर आपल्याला थोड्याच मिनटावर आपल्याला हनुमान दरवाजा पाहायला भेटेल. त्यानंतर आपण गडाच्या सर्वात उंच भागावर आणि गडाच्या वरती आपल्याला अनेक पाहायला भेटणार आहे.
हनुमान दरवाजा हा लोहगडाचा सर्वात लास्टचा दरवाजा आणि हा गडावरचा सर्वात प्राचीन दरवाजा आहे असे म्हणतात.
मित्रांनो, आपल्या मागच्या साईडला हनुमान दरवाजा आहे. आता जेव्हा समोर आपण पाहतो तर अनेक आपल्याला खाचे पाहायला भेटतात. तुम्ही कधी विचार करू शकतात की ह्या खाचे म्हणजे काय. तर इथं आपल्याला ही पंती आहे. तर ही पंती मित्रांनो पहिल्याच्या टायमाला सर्वीकडे जेवढे हे खाचे आहेत ना मित्रांनो, या सर्व खाच्यांमध्ये ह्या पंत्या पेटवल्या जायच्या.
हनुमान दरवाजाच्या पुढे आलो तर आपल्याला लेफ्ट साईडला काही तोफा पाहायला भेटतात.
मित्रांनो, आता आपण तो आलोय तोफांच्या पाठच्या बाजूला. मात्र तोफा अजून आपल्याला पाहायच्या आहेत. मात्र जाता जाता आपल्याला खालती नजर पडला तो त्या फुलाजवळ. मित्रांनो, जिथे तिथं आपल्याला पठारच पठार पाहायला भेटतो. तो आता उन्हाळ्यामुळे सपाट झाला आहे. मात्र सपाटमध्ये आपल्याला हे सुंदर असं फुल पाहायला भेटतंय.
मात्र बघा आजूबाजूला झाड आहेत पण एकाही झाडावर आपल्याला फुल बिल पाहायला भेटत नाही. मात्र हे सुंदर असं फुल सह्याद्रीमध्ये अनेक अशा आपल्याला गोष्टी पाहायला भेटतात ज्या आपण जिथं राहतो तिथं आपल्याला बरंचसं असं पाहायला नाही भेटत. मात्र अशाच गोष्टीसाठी आपण पाहत असतो जेव्हा आपण भटकंतीसाठी निघतो. मात्र जेव्हा असं नाही की आपण जेव्हा गड पाहायला जातो तेव्हा आपल्याला फक्त गडच पाहायचा आहे. मित्रांनो, जिकडं आपला ट्रेक स्टार्ट होतो त्यापासून जो आपल्याला पाहायचं जायचं आहे तो पूर्ण गडपर्यंत.
चला तर पाहूया गडावरील असलेलं हे शिवमंदिर आणि त्याच्या पाठचं त्र्यंबक तलाव.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शिवमंदिराजवळ. मात्र तुम्हाला आतमधून शिवमंदिर दाखवतो. आता आपण दर्शन करून आलो, त्याच्याच समोर आपल्याला हनुमंताचं छायाचित्र पाहायला भेटतंय.
आपण गेलेलो नाही का दोघं जीन्स पॅन्ट घालून.
मित्रांनो, आता आपण दर्शन केलं. मात्र हे महाराजांच्या टायमाचं मंदिर आहे. मात्र जर आपण पाहिलं ना तर हे 2007 आणि 2002च्या दरम्यान ह्याचं एक रिडेव्हलप म्हणजे बोलायला गेलं तर एक बाकीचं बांधकाम चालू केलं. जे ह्या पायऱ्या आहेत ना, ह्या लाद्या, हे 2002 ते 2007च्या दरम्यान यांना बांधण्यात आल्या. मात्र ह्याच्या बाजूला पण आपल्याला त्र्यंबक तलाव आहे, ते पाहायचं आहे. मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच आपल्याला त्र्यंबक तलाव पाहायला भेटतं. बरंचसं मित्रांनो ह्याचं पाणी आटलं आहे. आता पावसाळ्यामध्ये आलो ना तर निम्म यांना भरलेलं पाहायला भेटतं.
हा आहे गडावरील सर्वात मोठा आणि प्राचीन तलाव म्हणजे 16 कोनी तलाव. चला तर पाहूया हा 16 कोनी तलाव.
तर मित्रांनो, आता आपण पाहायला चाललेलो आहे 16 कोनी तलाव. जर तुम्ही बोलशाल की याला 16 कोनी का म्हणतात, तर ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवेलच की त्याला 16 कोनी म्हणून का म्हणतात. आपल्या समोरच आहे, त्याच समोर आपल्याला विंचूकाटा पाहायला भेटतो. आता आपण आहे 16 कोनी तलावाजवळ. मात्र तुम्हाला सांगतो की ह्याला 16 कोनी का बोलतात. मात्र आता ज्या आपण कोणावर उभा आहेत ना, तर चारही बाजूला पाहायला भेटत आहे ना, ते एकूण मित्रांनो 16 आहेत. मात्र जर तुम्हाला हा दिसतोय का तुम्हाला, हे जे जेवढे चारही साईडला आहेत ना ते 16 आहेत एकूण.
ह्यासाठी ह्याला 16 कोनी तलाव म्हणतात.
आता आपण चाललेलो आहे 16 कोनी तलावाच्या बाजूला एक छोटंसं तलाव आहे. मात्र पावसाळ्यात इथं पाणी आहे, आता इथलं पाणी नष्ट झालं आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की ही वाली मोठी आहे. मात्र अशा ठिकाणी आलं तर आपल्याला फक्त एवढंच पाहायचं आहे की आजूबाजूला साप नाही पाहिजे, कारण उन्हाळ्याचा मौसम आहे आणि आजूबाजूला पाणी पिण्यासाठी यांना साप बाहेर येतात. मात्र जेव्हा पण आपण अशा ठिकाणी येऊ तेव्हा बघायचं आहे की आजूबाजूला साप नसली पाहिजे. आता मात्र परत जायचं आहे.
मात्र इथली आहे ना एक एक पायरी मित्रांनो लय मोठी, सगळ्यात मोठी तर वरची आहे मित्रांनो. तेव्हा शिवमंदिर, आणि जेव्हा आपण त्याच्या उजव्या साईडला येतो तर आपल्याला इथं बरेचसे गड पाहायला भेटतात मित्रांनो. इथं समोरच आहे तो तुंग आहे आणि इथं आहे तो तिकोना, इथं आहे मोरगिरी जो तुम्हाला सुळका पाहायला भेटतोय. मात्र ह्या साईडला आपल्याला जो तुम्हाला दिसत नसेल का ह्याच्या पुढे आहे तो धुके आहे, तो हा आहे मूरगड. मात्र बरेचसे आपल्याला गड अजूनपर्यंत इथं चार पाहायला भेटत आहे. आजचं क्लायमेट आहे ते मित्रांनो बरंचसं चांगलं आहे. त्या साईडला आहे तो आपल्याला क्लिअरली विसापूर पाहायला भेटतो. आता तिकडे जायचं आहे ते म्हणजे आपल्याला विंचूकडा पाहायला. तिकडनं मग विंचूकडावरनं आपल्याला बरंचसं आहे ना विसापूरचा पठार आणि विसापूरचा जो बुरुज आहे तो पाहायला भेटतो. जेव्हा आपण लोहगडच्या सर्वात उंच भागावर येतो आणि त्याच्यात लेफ्ट साईडला आपल्याला विंचूकडा पाहायला भेटतो. जर तुम्ही आहे ना सोहाकोनी तलावच्या पुढे आलात तर तुम्हाला विंचूकडा पाहायला भेटतो. भला मोठा मित्रांनो हा विंचूकडा, जसं जसं आपण पुढे जातो तसा असा मित्रांनो हा खालती आहे आणि त्याला स्ट्रेट आहे. जाऊन बघूया. आणि हाच राहिलेला आपला, मागे दोन वेळा आलेलो आपण त्या विंचूकडा पाहायचाच राहिला. जेव्हा पावसाळा आला तेव्हा बंद होता.
गडावरील असलेला हा विंचूच्या शेपचा विंचूकडा, चला तर पाहूया हा आता.
मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे विंचूकडा जिकडनं स्टार्ट होतो. मात्र त्याच्या आधी इकडनं आपल्याला क्लिअरली विसापूर पाहायला भेटतोय. मात्र तुम्हाला विसापूरचा बाजूचा पठार पाहायला भेटत असेल. मात्र इथून आपला जो विंचूकडा आहे तो स्टार्ट होईल आणि हा आपला लास्टचा भाग आहे. बरंचसं आपण आहे ना लोहगड एक्सप्लोअर केला त्या साईडचा. आता आपण पोचतो विंचूगडाच्या सर्वात लास्टच्या टप्प्यावर. मात्र आपला जो हा बाजू आहे तो सर्वात लास्टचा आहे आणि मगाशी आपण त्या तिथं होतो. मित्रांनो तो आहे विसापूर आणि ह्याच्या खालतीच दंडात जंगल आहे मित्रांनो. मित्रांनो आता विंचूगडाच्या लास्टच्या भागावर आलो आणि इथं आपल्याला एका आहे ना चोर दरवाजा पाहायला भेटतो आणि त्यासमोरच आपल्याला दोन बुरुज. म्हणजे त्याचं कारण एवढंच आहे की एक बुरुज जर घोसळला तर दुसरा बुरुज आपल्यासाठी सेफ्टीसाठी असा आणि आपल्या इथंच स्वराज्याचा भगवा.
अशा प्रकारे आपला मित्रांनो लोहगड हा पूर्ण एक्सप्लोर झाला. आता पाहूया विंचूगडाचा सगळ्यात लास्टचा भाग हा आपल्याला कशा प्रकारचा पाहायला भेटतो.
चला तर मित्रांनो, इथंच आपला ब्लॉग आहे तो एंड करूया. संपूर्ण लोहगड पाहिला, आता लास्टला होता तो विंचूकडा बराचसा. तर जाऊया एका नवीन एक ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटूया. तर तुम्हाला परत एकदा आठवण करून देतो, मी ह्या दोघांबरोबर आलेलो, बराचसा तुम्हाला यांना पाहायला नाही भेटलं असेल. तर चला तर मित्रांनो, इथंच एंड करूया. आणि कसं आवडलं तुम्ही कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता पुन्हा भेटूया एका नवीन अशा ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगसाठी. तर सगळ्यांना टाटा.